नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर एक शेतकरी असाल तर आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत प्रत्येक शेतकऱ्यासाठी योजना कुठे चालू असतात व त्यांनी कसं अप्लाय करायचं आहे त्यांच्या मोबाईलवरून. तर मित्रांनो, भरपूर अशा शेतीविषयक योजना चालू राहतात वर्षभरामध्ये. वेगवेगळ्या सरकारमार्फत ज्या योजना अनुदान भेटतं त्याच्यासाठी प्रत्येक शेतकरी हे पात्र राहते, पण काही योजनेची माहिती नसल्यामुळे त्यांना त्या योजनेचा लाभ घेता येत नाही. तर मित्रांनो, या योजनेचा लाभ तुम्हाला कुठून घ्यायचा आहे, कोणती योजना तुमच्यासाठी आहे, हे कसं बघायचं आहे, कसं चेक करायचं आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओद्वारे तुम्हाला सविस्तर मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्ही तुमच्या मोबाईलवरती सर्च करू शकतात महाडीबीटी maharashtra.gov.in या वेबसाईटला व्हिजिट द्यायची आहे. नाही तर तुम्ही गुगलवर महाडीबीटी जरी टाकलं तर तिथं पहिलीच लिंक येते, तिथं क्लिक करायचं आहे. आता इथं बघू शकतात, आता हे पोर्टल आहे सरकार मार्फत जे शेतकऱ्यांना योजना प्रोव्हाइड करतं. आता ऑनलाईन अर्ज करायचा असलं तर तुम्हाला इथं क्लिक करायचं राहतं. नवीन नोंदणी, नवीन रजिस्ट्रेशन करायचं असलं तर तुम्हाला इथून क्लिक करायचं आहे. लॉग इन करायचं असलं तर इथून लॉग इन करून तुम्ही तुमच्या योजनेचा स्टेटस पण पाहू शकता. तक्रार सूचना, वापरकर्ता पुस्तिका, जर तुम्हाला कसं हे योजना वापरायची आहे या ऑप्शनवरती जर तुम्ही क्लिक केलं वापरकर्ता पुस्तिका, तर तुम्हाला या पोर्टलची माहिती आणखी भेटते व या पोर्टलला तुम्ही कसं यूज करायचं आहे, वापरायचं कसं आहे ते तुम्हाला इथं भेटतं. आता ऑनलाईन अर्ज प्रक्रियेच्या सूचना, आता हे जर पूर्ण जर वाचलं मित्रांनो तर तुम्ही सहजरित्या तुमच्या मोबाईलवरूनच फॉर्म भरू शकतात. मार्गदर्शन, पासवर्ड विसरला, पासवर्ड नाव विसरला, आधार मॅपिंग, असे भरपूर आता आधार बँक मॅपिंग, परत क्रॉपिंग फोटो आणि स्वाक्षरी सूचना, असे भरपूर असे पॉईंट दिलेले आहे मित्रांनो. तर आपल्याला पुढे ज्या योजना पाहिजे आहेत तर त्याच्या अगोदर हे पॉईंट आपण रिकव्हर करून घेणार आहोत. तर इथे बघू शकतात तुम्ही हेल्पलाईन नंबर पण आहे, काही जर अडचण असली तुम्हाला तुम्ही इथून पण हेल्पलाईन नंबर वर क्लिक करून आणखी माहिती घेऊ शकतात. आता तुम्हाला इथं शेतकरी योजना दिसत असेल. आता इथं शेतकरी योजनावरती क्लिक केल्यानंतर आता इथं बघू शकतात एवढ्या योजना हे वार्षिक चालू असतात आणि ज्या नवीन योजना येत असतात त्या योजना इथं अपडेट होत असतात. तर तुम्हाला समजा पहिल्या जी योजना आहे त्याच्यासाठी तुम्हाला अप्लाय करायचं आहे, जे की प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना, यावरती जर क्लिक केलं तुम्हाला इथं विभागाचे नाव कृषी विभाग येणार आहे, परत इथं गव्हर्नमेंट रिलेटेड डॉक्युमेंट येणार आहे. सारांश म्हणजे तुम्ही बेसिक माहिती या अनुदानाविषयी ती दिली जाते. आता अनुदान केंद्र शासना मार्गदर्शक सूचनानुसार सादर योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना देय असलेल्या अनुदान खालीलप्रमाणे असतं मित्रांनो. आता इथं अल्प व अल्प भूधारक शेतकरी आहे त्यांना 55% आणि इतर शेतकऱ्यांसाठी 45%, म्हणजे इथं सर्व जे शेतकरी आहे ते मोडतात मित्रांनो. पात्रता काय राहते आता शेतकऱ्यांसाठी या योजनेला अप्लाय करायला व या योजनेचा लाभ घ्यायला? तर इथं शेतकऱ्यांकडे आधार कार्ड असावे, शेतकऱ्यांना सातबारा प्रमाणपत्र, 8चा उतारा लागतो, शेती SC ST जातीचा प्रवर्ग असेल तर कास्ट सर्टिफिकेट लागेल. जर ओपन मधून येत असाल तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेटची गरज नाही. आता योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल इथं माहिती दिलेला आहे, ते तुम्हाला सर्व जे इथं बघू शकता, तुम्ही वाचू शकता सविस्तर व्हिडिओ पॉज करून. आणि या वेबसाईटला तुम्ही जर शेतकरी असाल तर नक्कीच व्हिजिट करत जा मित्रांनो, कारण की या वेबसाईटवर तुम्ही जर अपडेट राहिले तर प्रत्येक योजनेचा लाभ तुम्हाला हे घेता येईल. आता इथं कागदपत्रे काय लागतात इथं पण दिलेलं आहे, जसं की सातबारा, 8चा उतारा, वीज बिल, खरेदी केलेले संचाचे बिल आणि पूर्व संमती पत्र इत्यादी डॉक्युमेंट लागत असतात मित्रांनो. आता सर्व माहिती तुम्हाला इथे जे अर्ज करायचे आहेत, ज्या योजनेसाठी इथून तुम्ही अर्ज करू इच्छिता त्या योजनेची तुम्हाला इथं माहिती भेटते. त्या इथं जी योजना तुम्हाला अप्लाय करायची आहे त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला ही माहिती भेटत असते. योजनेचा अर्ज ऑनलाईन करण्यासाठी मित्रांनो तुम्हाला पहिले नोंदणी करायला लागते. नोंदणी केल्यानंतर इथून अर्ज करायचा असतो आणि बेसिक बेसिक माहिती आणि जे डॉक्युमेंट दिले आहे ते डॉक्युमेंट अपलोड करून तुम्ही त्या योजनेचा लाभ घेऊ शकता मित्रांनो. तर मित्रांनो ही आजची अपडेट होती. ही जर अपडेट तुम्हाला आवडली असेल तर प्रत्येक मित्रामध्ये, शेतकरी मित्रामध्ये हा व्हिडिओ नक्की शेअर करा, या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच लेटेस्ट अपडेट मग तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्याच्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व इंस्टाग्राम पेजला पण आपल्या फॉलो करू शकतात. आणि जे बाकीची माहिती आहे ती आपल्या टेलिग्रामवर येत राहते, त्यामुळे टेलिग्रामची लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही आपल्या टेलिग्रामला जॉईन करू शकतात. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.